गेल्या पंचवीस वर्षांचा ग्राहक हिताचा अनुभव असलेले सिद्धी अर्थमुव्हर्स अँड कन्स्ट्रक्शन. शेती आणि व्यवसाय क्षेत्रातील डेव्हलपिंग कामासाठी सर्व ओरिजिनल मॉडेलचे पोकलँड, जेसीबी, ब्रेकर आणि डंपर माफक दरात भाड्याने मिळतील. वृक्ष लागवड आणि पाणलोट कामासाठी विशेष सूट. आमचा पत्ता सुतार कॉम्प्लेक्स, बस स्टँड समोर, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित खानापूर तालुका संजय गांधी निराधार समिती बैठक सुहास बाबर यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीत संपन्न. या बैठकीत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य योजना, इंदिरा गांधी इत्यादी योजनांच्या दोनशे सव्वीस अर्जांपैकी दोनशे सहा अर्जांना मंजुरी, तर वीस अर्जांची होणार फेरचौकशी. तहसीलदार रंजना उबरहांडे यांची माहिती. विट्यातील प्रसिद्ध फोटोग्राफर रवींद्र काळे यांची कन्या व विटा हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी स्नेहल काळे हिने नॅशनल मीन्स कम मेरिट या स्कॉलरशिप परीक्षेत मिळवले उज्ज्वल यश. शिष्यवृत्ती परीक्षेच्या गुणवत्ता यादीत स्थान पटकावल्याबद्दल तज्ज्ञ शिक्षक नामदेव गुरव यांच्यासह मान्यवरांनी केले स्नेहल काळेचे अभिनंदन. महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय महात्मा गांधी व्यसनमुक्ती पुरस्कार आदर्श महाविद्यालयाचे प्राध्यापक व वसुंधरा पर्यावरण संस्थेचे जिल्हा संपर्क प्रमुख डॉक्टर बाळासाहेब करपे यांना सुपूर्द. समाज कल्याण राज्यमंत्री राजकुमार बडोले व महाराष्ट्र भूषण डॉक्टर अभय बंग यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत चंद्रपूर येथे पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेच्या वतीने रेणावी व रेवणगाव येथे आयोजित हळदीकुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. या समारंभात सुरेखा मुळीक, सरोजिनी पवार, नंदाताई पाटील यांच्यासह महिलांची उपस्थिती. विट्यातील doctor D Y Patil public स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विट्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र पिसाळ यांच्या हस्ते गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार. संस्थेचे सचिव प्रदीप कुमार खंदारे, डॉक्टर शशिकांत भिसे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. माघ महिन्यातील श्री गजानन महोत्सव उद्या मंगळवार पाच फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत विट्यातील ब्राह्मण गल्लीतील गजानन मंदिरात संपन्न होणार. मंगळवार पाच फेब्रुवारी रोजी पालखी मिरवणुकीसह होणार श्रींची प्रतिष्ठापना, तर सहा फेब्रुवारी रोजी सिने कलाकार आनंद जोशी यांच्या एकपात्री कार्यक्रमाचे आयोजन. गुरुवारी सात रोजी सुश्राव्य कीर्तन आणि शुक्रवारी आठ रोजी कीर्तनातील जन्मकाळ व शनिवारी नऊ रोजी श्रींच्या महाप्रसादासह भव्य पालखी मिरवणूक सोहळ्याचे आयोजन. आणि प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय विटा यांच्या वतीने श्रीमद भगवद्गीतेचे सत्य रहस्य याविषयी तीन दिवसीय मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. देशविदेशात याविषयी मार्गदर्शन करणाऱ्या राजयोगिनी ब्रह्माकुमारी वीणा दिदी यांच्या उपस्थितीत उद्या मंगळवार पाच फेब्रुवारीपासून तीन दिवस कार्यक्रमाचे आयोजन. विट्यातील शिवप्रताप मंगल कार्यालयात सकाळी साडेसहा ते साडेआठ या कालावधीत मार्गदर्शन शिबिर होणार संपन्न, तर बुधवारी सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता व्ही I P लोकांसाठी गीता फॉर गव्हर्नन्स याविषयी विशेष कार्यक्रमाचे आयोजन. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.